नमस्कार मंडळी, perfect R L डीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर खूप छान अशी पाडी लागलेली कैरी आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही कैरी मी दोन तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर आता ही कैरी मी स्वच्छ धुवून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला कैरी चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता कैरी स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. आता पाण्यामधून ही कैरी मी काढून घेते. तर इथे मी एका ताटामध्ये कैरी काढून घेतलेली आहे. आता ही कैरी आपल्याला एका सुती कपड्याने स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. कैरीला कुठेही आपल्याला पाणी ठेवायचं नाही, एकदम आपल्याला कैरी कोरडी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली कैरी कोरडी झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला कैऱ्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. कैरी स्वच्छ करणे खूप गरजेचं आहे, कारण याला अजिबात आपल्याला पाणी ठेवायचं नाही. पाणी राहिलं तर आपले लोणचं जे आहे ते खराबसुद्धा होऊ शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या कैऱ्या ज्या आहेत त्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या कैऱ्या ज्या आहेत त्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला चाकूच्या मदतीने कैरीचं जे देठ आहे ते अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे. सगळ्या कैरीचे देठ जे आहेत ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळ्या कैरीचे देठ काढून अशा प्रकारे देठाची बाजू खालच्या साईडला ठेवलेली आहे. आणि इथे मी आडकिता घेतलेला आहे. आडकित्याच्या मदतीने आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी आडवी कैरी धरून त्याचे दोन भाग करून नंतर अशा प्रकारे चार अर्ध्या कैरीच्या मी चार फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लोणचं जे आहे ते लहान मोठे करू शकता, कारण माझी जी ही कैरी आहे ती छोटी आहे, त्यामुळे याचे लोणचं जास्त बनणार नाहीत. एका कैरीचे आठच लोणचं बनतात. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्ध्या कैरीचे जे आहेत ते आपले चार लोणचं तयार होतात आणि दुसऱ्या अर्ध्या कैरीचे चार लोणचं असे मिळून एका कैरीचे आठच लोणचं तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता कैरी फोडून झालेली आहे. छान अशी कैरी फोडून झालेली आहे. जास्त मोठलेसुद्धा लोणचं तयार झालेले नाहीत, कारण आपली जी कैरी होती ती बारीक होती, मोठाली नव्हती. तर इथे मी मोहरी घेतलेली आहे. पुरणाच्या चाळणीनं ही मोहरी मी चाळून घेणार आहे.
चाळून घेतल्यामुळे काय होईल की यामधली जी कोवळी मोहरी आहे ती बाजूला होईल. तर इथे मी कोवळी मोहरी जी आहे ती बाजूला केलेली आहे. आता याच ताटामध्ये आपल्याला दुसरी मोहरी टाकून स्वच्छ करून घ्यायची आहे. यामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी मोहरी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता इथे मी पाच ग्रॅम मेथीदाणे, पाच ग्रॅम लवंग, पाच ग्रॅम मिरे घेतलेले आहेत. तर आपल्याला थोडंसं तेल टाकून हे तळून घ्यायचं आहे. तळण्याऐवजी भाजून घेतलं तरीही चालतं. तर इथे मी थोड्याशा तेलामध्ये लवंग आणि मिरे तळून घेतलेले आहेत. आणि आता याच तेलामध्ये आपल्याला मेथीदाणे टाकूनसुद्धा तळून घ्यायचे आहेत. मेथीदाणे थोडेसे लालसर झाले की आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मेथीदाणेसुद्धा आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊ. इथे मी कैरी चार किलो घेतलेली आहे. तर चार किलो कैरीसाठी मी दोनशे ग्रॅम मोहरी घेतलेली आहे. तर ही मोहरी जी आहे ती दोनशे ग्रॅम आहे आणि पाच ग्रॅम मेथी दाणे, पाच ग्रॅम लवंग मिरे हे मी तळून घेतलेले आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. जास्त बारीक करायचं नाही. लवंग मिरे आहे ते तुम्ही असे अख्खे टाकले तरीही चालतात, पण मेथी दाणे आहे ते थोडेसे आपल्याला जाडसर वाटून घ्यावं लागते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी वाटून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. तर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये आपल्याला अर्धी मोहरी टाकून बारीक करायची आहे आणि नंतर दुसरी अर्धी बारीक करायची आहे. तर दोनदा मिळून आपल्याला ही मोहरी बारीक करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, अशा प्रकारे आपल्याला जाडसर ठेवायची आहे. तर इथे मी मोहरी बारीक केलेली एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि दुसरीसुद्धा मोहरी मी बारीक केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा घेऊ शकता. तर इथे आपली मोहरी बारीक करून झालेली आहे. एका साईडला करून यामध्येच आपल्याला जे लवंग मेथी दाणे होतं बारीक करून घेतलेलं ते टाकायचं आहे. यामध्येच मी मीठ घेतलेलं आहे. मीठ घेतलेलं आहे अर्धा किलो. हळद घेतलेली आहे शंभर ग्रॅम. आता आपल्याला यामध्ये थोडासा लसूण टाकायचा आहे. तर हा लसूण मी थोडासा ठेचून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला रेडी झालेला आहे. मसालासुद्धा रेडी आहे आणि कैरीचे जे आपलं लोणचं तयार करून घेतले होते, फोडी तयार करून घेतल्या होत्या त्यासुद्धा आपल्या रेडी आहेत. तर आता मसाला जो आहे तो आपण मिक्स करून घेऊ.
दोन ते तीन मिनटं हा मसाला आपल्याला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला कैरीच्या फोडीमध्ये टाकायचा आहे. तर थोडा थोडा करून आपल्याला हा मसाला कैरीच्या फोडीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा मसाला एकदाच न टाकता थोडा थोडा करून टाकायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सगळा मसाला मी टाकून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडीला आपला मसाला छान असा लागलेला आहे. माझी लोणचं बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर यामध्ये मी तेलसुद्धा आता टाकत नाही. दोन दिवसानंतर मी यामध्ये तेल आणि रेडीमेड मसाला टाकणार आहे. तर हे जे लोणचं आहे ते आपण आता एका भरणीमध्ये भरून घेऊ. तर ही माझी प्लॅस्टिकची भरणी आहे जी मी चार वर्षापासून यामध्ये लोणचं घालते आणि खराबसुद्धा होत नाहीत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता भरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलेले आहेत. प्लॅस्टिकचीच भरणी आहे पण अजिबात हे लोणचं दोन वर्ष खराब होत नाही. दोन वर्ष हे लो लोणचं टिकतात. कारण मी पुढे तुम्हाला माझे गेल्या वर्षीचे जे लोणचं आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी उरलेला मसालासुद्धा यामध्ये टाकलेला आहे. थोडा थोडा करून मसाला टाकून आपल्याला अशा प्रकारे भरणी हलवून घ्यायची आहे. आणि हे जे लोणचं आहेत ते आपल्याला रोज दिवसातून तीन ते चार वेळा आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. तर झाकण लावून मी भरणी आता ठेवून देते. दोन दिवसानंतर मी तुम्हाला परत दाखवते की यामध्ये मी तेल टाकणार आहे. तर आपले लोणचं जे आहे ते चारच किलोचे होते. अर्धी भरणी एवढे आपले लोणचं तयार झालेले आहेत. याच बरणीमध्ये माझे नऊ ते दहा किलोचे लोणचं बसतात, पण मी यावर्षी चार किलोचे केलेले आहेत. गेल्या वर्षी मी दहा किलोचे लोणचं केलेले होते, त्यामुळे माझे थोडेसे लोणचं शिल्लक आहे, त्यामुळे मी ह्या वर्षी चारच किलोचे केलेले आहेत. तर पुढे जाऊन मी तुम्हाला माझे जुने लोणचंसुद्धा दाखवणार आहे. तर इथे मी कढईमध्ये अर्धा लिटर एवढं तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मोहरी टाकल्यानंतर मोहरी चांगली तडतडलेली आहे. इथपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे. तर इथे मी तुम्हाला बोट बुडवून दाखवलो, आपलं तेल थंड झालेलं होतं आणि त्यामध्ये मसाला टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा रेडीमेड मसाला आहे, यामध्ये हिंगसुद्धा असतं, त्यामुळे मी लोणच्यामध्ये एक्स्ट्रा हिंग टाकत नाही. तर आता हे मिक्स करून घेतलेला जो मसाला आहे तो आपल्याला भरणीमध्ये टाकून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही आधी पाहू शकता लोणचं आपले छान असे तयार झालेले आहेत. दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही हा मसाला टाकला तरीही चालतो. तर इथे मी तेल आणि मसाला भरणीमध्ये टाकून घेतलेला आहे. भरणीमध्ये मसाला आणि तेल टाकल्यानंतर आपल्याला भरणीचं झाकण लावून आपल्याला हा मसाला जो आहे ते छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपला लोणचाचा जो कलर आहे किती छान आलेला आहे. इथे मी कढईमध्ये तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. पाहू शकता छान असे आपले लोणचं तयार झालेले आहेत. जवळूनसुद्धा पाहू शकता. आता भरणीला झाकण लावून ही भरणी मी ठेवून देते आणि तुम्हाला गेल्या वर्षीचे मी माझे लोणचंसुद्धा दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता गेल्या वर्षीचे माझे एवढे लोणचं शिल्लक आहेत. दहा किलोतले एवढे लोणचं माझे शिल्लक राहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात खराब झालेले नाहीत. प्लॅस्टिकच्याच भरणीमध्ये मी घातले होते तरीसुद्धा खराब झालेले नाहीत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.